हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी, नामाचा
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती Warkari, LetsUpp संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त LetsUpp वर.
खरं तर आता माझं डायलिसिस सुरू आहे. आठवड्यातनं तीनदा मी डायलिसिस करतो. डॉक्टरांनी दोन्ही किडन्या फेल सांगितले. त्याचा मला काही प्रॉब्लेम नाही. खरं तर विठ्ठलाने सगळं दिलं, आई वडील खूप चांगले, घर खूप चांगलं. पण या लोकांना बघून एक कळलं की कुठलीही गोष्टीची कमी आपण जाणून नाही द्यायची दुसऱ्याला. त्या त्यांना बघून एक कळतं की त्यांची काय अपेक्षा नाही आहे आणि पॉझिटिव्ह आहेत ते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, ते खरं तर सोशल मीडियामध्येच गुंतलेले आहेत खरं तर, आणि काहीच नाही हो. आता मी जे काय हॉस्पिटल वगैरे बघितलं ना, एक टक्काही सोशल मीडियाचा म्हणजे इन्स्टा वगैरे होता काही उपयोग होत नाही खरं तर.
माऊली रामकृष्ण हरी. पंढरपूरला हजारो लाखो Warkari पंढरीच्या दिशेने निघालेले आहेत. परवा दिवशी देहूतून तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झालं, काल माऊलींच्या पालखीचं प्रस्थान झालं आणि या सोहळ्यामध्ये लाखो Warkari पायी चालत पंढरीला निघालेले आहेत. यामध्ये काही Warkari असे आहेत की त्यांना पांडुरंगाकडे ते गाऱ्हाणं करतात, पांडुरंगाला मागतात. मात्र काही Warkari असे आहेत, फक्त या वारकऱ्यांमध्ये त्यांना रमायचं, या सोहळ्यामध्ये रमायचंय, कितीही विपरीत परिस्थिती असो. या प्रशांत म्हणून हा मुलगा आहे, याच्याशी गप्पा मारता मारता कळालं या प्रशांतच्या दोन्ही किडन्या फेल आहेत आणि तो इथेच बसला होता, विचार करत वारकऱ्यांशी बोलत होता. मग कुतूहलाने मी पण मी त्याला देखील विचारलं की तू कुठपर्यंत चाललायस. त्यानंतर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यात. प्रशांत, अं, तू काय शिक्षण घेतोस आणि कुठला आहेस तू?
मी प्रॉपर पुण्यामधला आहे. मी आता बी सी ए कंप्लीट केलं आहे. परत मी एल एल बीची सी ई टी दिली आहे आता. तर आता मी पुण्यात आलो माझ्या मावशीकडं, म्हणजे मी प्रॉपर पुण्यातलाच आहे. खाली मॉडर्न कॉलेजच्या इथं माझी मावशी राहते, तर तिच्याकडे मी आलो. तर मी सहज हे सगळं काही बघितलं तर मला खूप आवडलं. आणि खरं तर आता माझं डायलिसिस सुरू आहे. आठवड्यातनं तीनदा मी डायलिसिस करतो. डॉक्टरांनी दोन्ही किडन्या फेल सांगितले. त्याचा मला काही प्रॉब्लेम नाही. खरं तर विठ्ठलाने सगळं दिलं, आई वडील खूप चांगले, घर खूप चांगलं. पण या लोकांना बघून एक कळलं की कुठलीही गोष्टीची कमी आपण जाणून नाही द्यायची दुसऱ्याला. मी एका माणसाला विचारलं, खरं तर त्याच्याकडे काहीच नव्हतं, कपडे सगळे फाटलेले. तर तो मला म्हटला की या वारी बरोबर जाण्याची एक खास बात अशी आहे की आपण एकही दिवस उपाशी नाही बसत. ते मला खूप आवडलं.
आता दोन्ही किडन्या फेल झाल्या, दवाखान्यात काय सध्या परिस्थिती सुरू आहे, डॉक्टरांनी काय सांगितलं, दुसऱ्या कोणी किडनीचे दान करणारे कोणी भेटले का तुला?
नाही, किडनी दान करणारे असे लवकर भेटत नाही. त्यासाठी वेटिंग असते, फॉर्म भरावा लागतो, पाच दहा वर्षामध्ये ते होते. एवढ्या वेळ थांबता तर येणार नाही, त्यामुळे मला माझे वडीलच देणार आहेत किडनी. हो, त्याची पण खूप मोठी प्रोसेस आहे, फॉर्म फिल करणं, परत कोर्टात, मग परत पोलिसांना व्हेरिफिकेशनसाठी सगळं काय लिहिणं वगैरे, त्यासाठी ते खूप मोठी प्रोसेस आहे. आता तीन महिन्या आधीपासून मी हे सगळं करतोय, तरी ते अजून कंप्लीट झालेलं नाही आहे.
एवढ्या विपरीत परिस्थितीमधून तू चाललाय, काय मनात विचार येतात बरं नेमके?
नाही, मी खूप पॉझिटिव्ह आहे आता, कारण निगेटिव्ह विचार करून
आणि पॉझिटिव्ह राहा सुद्धा. सर्व काही पांडुरंगाच्या कृपेने दवाखान्यात जाऊन सगळं तुझं व्यवस्थित होईल अशी आम्ही पण आशा व्यक्त करतोय. पण काय प्रश्न विचारले तू वारकऱ्यांना? वारीमध्ये फिरत होतास,
वारकऱ्यांना एक प्रश्न मी विचारलेला तुम्हाला सांगितला, असं मी प्रश्न विचारलेला नाही त्यांना, पण गप्पा मारला त्यांच्याबरोबर आणि त्या गप्पा मारून खूप समाधानी वाटलं. ते
त्यांच्याशी का गप्पा मारावीशी वाटलं तुला?
त्या त्यांना बघून कळतं की त्यांची काय अपेक्षा नाहीये आणि पॉझिटिव्ह आहेत ते, सर्वात महत्वाचं म्हणजे. बस अजून
तुला काय बरं या काय करायचंय तुला आयुष्यात?
आयुष्यात मला खरं तर खूप काय करायचंय, पण सध्या डायलिसिसमुळे खूप काय करता येत नाही, खूप वेळ जात होता. दिवसात चार तास जावं लागतंय हॉस्पिटलमध्ये. चार तास गेला आणि झाला असं नसतं, दोन तास तिथे वेटिंग वगैरे असते. दीनानाथ मंगेशकरमध्ये मी करतो आता डायलिसिस.
या लोकांकडे बघून असं वाटतं का तुला की तू पण चालत जावं, वारीला जावं?
एकदम खूप भारी वाटतं ह्या लोकांना बघून, असं वाटतं वारीला जावं, पण खरं तर तब्येतीमुळे जाता येत नाही. पण जोपर्यंत हे पुण्यात आहेत तोपर्यंत मी यांच्यामध्ये रमणार आहे, खूप यांच्याबरोबर फिरणार वगैरे, मजा करणार यांच्याबरोबर.
अनेक असे युवा आहेत तुझ्या वयाचे. तुझं वय काय बरं?
माझं आता तेवीस वय आहे.
तुझ्या वयाचे अनेक असे मुलं आहेत जे सोशल मीडियात रमतात आणि या लोकांकडे बघितलं की ते म्हणतात अरे काय उगाच चालत जायचं, हे त्या गोष्टी करायच्या. मात्र तू यांच्याबद्दल काय विचार केलाय?
ते खरं तर सोशल मीडियामध्येच गुंतलेले आहेत खरं तर, आणि काहीच नाही हो. आता मी जे काय हॉस्पिटल वगैरे बघितले ना, एक टक्काही सोशल मीडियाचा म्हणजे इन्स्टा वगैरे होता काही उपयोग होत नाही खरं तर. मग आता बाकी अजून
या लोकांकडून बघून तू काय शिकलास आणि काय एनर्जी भेटते तुला?
पॉझिटिव्ह एनर्जी भेटते आणि पुढे जात राहायची ही एक एनर्जी भेटते, आणि सर्वात म्हणजे समाधानी लोक येते. आता माझ्या आजोबांचं मी मी तुम्हाला सांगतो, नारायण नेटके नाव आहेत. खरं तर ते थोडे पैसे वगैरे त्यांच्याकडे आहेत, चांगले आहेत, ते बँकेत होते कामाला, पण तरी ते पाच सहा वर्ष दहा वर्ष आधीपासून वारीला जातात पंढरपूरला. त्यांचं वय आता सेव्हन्टी फाय आहे मला वाटतं, सेव्हन्टी फोर सेव्हन्टी फाय. तुम्ही बघा ना, आता बँकेतला माणूस आहे, त्याच्याकडे पैसा वगैरे, तो का वारीला जातो? भक्ती आणि सगळं पांडुरंगाने दिलं, त्यामुळं
म्हणजे ज्यांना जाता ये जाता येणं शक्य आहे तशा लोकांनी वारीला गेलं पाहिजे असं
गेलं पाहिजे, शंभर टक्के गेलं पाहिजे.
तुझी इच्छा आहे, मात्र तुझं डायलिसिस सुरू आहे म्हणून तू जाऊ शकत नाही.
जाऊ शकत नाही, खरंच जाऊ शकत नाही डायलिसिसमुळं.
नक्की तू नक्की बरा होशील अशी डॉक्टर पण प्रयत्न करतील आणि पांडुरंगाच्या कृपेने त्याला काही होऊ देखील नाही.
येस.
तर हा होता प्रशांत. त्यांनी सांगितलं त्याच्या दोन्ही किडन्या फेल आहेत. तो विचार करत एका झाडाखाली बसला होता, वारकऱ्यांना प्रश्न विचारत होता. जीवन मरणाची त्याच्या त्याचा हा संघर्ष आहे, मात्र तो सकारात्मक आहे आणि या वारकऱ्यांकडे बघून मला एक वेगळी ऊर्जा भेटते असं प्रशांत सांगत होता. वारीच्या वाटेवरील अशा अनेक Warkari भेटतील, त्यांचे अनुभव असतील, त्यांच्या कहाण्या असतील, हे उलगडण्याचं काम LetsUpp मराठीच्या माध्यमातून मी करणार आहे. तुर्तास थांबतोय. विष्णू सानप, LetsUpp Marathi, Pune.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार मंडळाले तुमचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.